नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या डबल अकॅडमीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. डबल अकॅडमी पुणे या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस पशुसंवर्धन आयुक्तालयाअंतर्गत जी 300 प्लस पदांची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्यामधील सर्वात महत्वाचं जे पोस्ट पद आहे पशुधन पर्यवेक्षक, ज्याला लाईव्हस्टॉक सुपरवायझर बोललं जातं, या ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता अकॅडमीमध्ये बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. बेसिक पासून आम्ही या ठिकाणी तुम्हाला शिकवणार आहोत आणि याच्याशी निगडीत जे टेक्निकल सब्जेक्ट आहे याचे तज्ज्ञ फॅकल्टी अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. तर त्यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली तुमचं सर्व लेक्चर टेक्निकल, नॉन टेक्निकल आपण कंप्लीट एक्झामच्या अगोदर करून देणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या डबल